तर हे गाईज, एकदा परत पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या हक्काच्या चॅनलवरती, म्हणजे आपल्या Assal Koli चॅनलवरती. आणि यंदा व्लॉग बनवण्याचं कारण हा आहे की आज होम आहे, आईचा माऊलीचा होम आहे. आणि यंदा तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की नवरात्री दहा दिवस आणि अकराव्या दिवशी दसरा आला आहे, पण होम जो आहे तो नवमीचा तो दहाव्या दिवशी आला आहे. आज आपला होम जो आहे आई जागी म्हणजे आपल्या एकविराच्या ठिकाणी हा सकाळी होम झाला आणि तो
पातळ करतेस बरं पडेल.
कापूर जळवशील ना तेव्हा तो होल
होम झाल्यानंतर आपल्या घरी किंवा आपल्या मंडळामध्ये या आपल्या घरामध्ये होम पेटते आईचा.
नाही ना, म्हणजे काडी घालते म्हणजे हळूहळू टाकायला बरं पडतं,
तर बघा आमची होमाची तयारी चालू आहे. इथं आमची आई मांडली आम्ही,
नरम करतो बरं.
इथं आमची आई बसली आहे, खीर पिते. आम्ही उपाशी आहे, आम्ही उपास धरला आणि आमची आई जी आहे ती खीर पीत बसली आमच्यासमोर. तर मी तुम्हाला माऊली पण दाखवतो आणि काय काय तयारी केली ते पण दाखवतो. तर चला. तर गाईज हे बघा, आपली आई आपण मांडलेली आहे. एक मिनटं, मी तुम्हाला झूम आउट करून दाखवतो. हां, तर ही आपली आई आहे जी आपण घरात मांडलेली आहे.
खालची दाखव.
हा,
आणि इथं चालली आमची होमाची तयारी. तर आमचा भट इथं बसला आहे पुजारी. काय रे, कसं वाटते आज होम आहे तर?
मला जास्त उपास असेल तर बरं वाटतं,
हम्म,
कारण उपाशी राहिलेलं मला आवडतं.
अच्छा. तर इथं आपली होमाची तयारी चालू आहे. आता होमाची तयारी करतोय, मी पण करतोय, पण सध्या व्लॉग काढायचा आहे म्हणून मी बोललो की थोडा वेळ आपण व्लॉग काढूया आणि मग आपण फटाफट होमाची तयारी करूया. तर हे बघा, इथं होमाचं भांडण घेतलं आहे आणि आता रांगोळी काढतात त्याच्यावरती. आणि इथं आपली सगळी होमाची सामग्री आहे, नारळ, केली, आपलं हे का शेणाचे काय बोलतात त्याला, शेणी, सगळं आपलं इथं आहे.
शेण
आंब्याची पानं, सोनं, झेंडू. तर आपण बघूया तयारी आणि जेव्हा होम पेटेल तेव्हा तर ते तो पण दृश्य बघा कसं असतं होम पेटल्यावरती. तर चला.
त्याच्यामध्ये तांदूळ चेंज करते
आणि चालू काय आहे
ते पिशवीन टाक, त्या काली पिशवी काय कचऱ्याची ठेवली.
यांगे
हा.
आणि दूर दूर नशी देखीला. समिधा काडी आहे आणि ह्या समिधा काड्या पण आता हवनासाठी ह्या लागतातच लागतात, नाही तर कोणी आंब्याच्या झाडाच्या आणतात, तर कोणी सागाच्या, तर कोणी कसल्या आणतात.
जोरात बोल.
आणि हा आहे चंदनाचा भुसा,
या पंडित,
स्वस्त भेटला म्हणून मी चंदनाचा भुसा आता टाकत आहे.
घरगुती पंडित, फक्त स्वाहा एवढंच बोलायचं आहे.
आणि ही आहे आपल्या गाण्यात गाईच्या शेणापासून बनवलेली शेणी आहे. आणि ही आता आपण ह्याच्यात टाकूया आणि त्याच्यावरती आपण
अरे तुकडे कर.
नाही दोन आहेत ना, दोन आहेत ना.
आमचा एक इन्स्ट्रक्टर तिथं बसलाय, आमची आई.
हम्म. दोन अरे चार पाच तुकडे कर आणि बारीक.
काय हा हे बा आवले बस झाले. हा
एकदा आपली नवरात्र बसल्यानंतर नऊ दिवसाचं पारायण असतं, तर कोणाचं नऊ दिवसाचा उपवास असतो, कोणी कशा प्रकारे उपवास करतात, पण मी आपला साधाप्रमाणे उपवास केलेला आहे. आणि माझ्या घरी म्हणजे नेहमीप्रमाणे घट असतो, नेहमीप्रमाणे घट असतो. घट म्हणजे मी फक्त मूर्ती बसवायचो, पण यंदा मी माऊली बसवलेली आहे. का तर मनात इच्छा झाली म्हणून मी माऊली बसवली. आणि नेहमीप्रमाणे दरवर्षी म्हणजे आमच्या घरोघरी होम असतो, म्हणतो आज मी होम करतोय तो अशा प्रकारे साध्याप्रमाणे का नाही पण क करावं लागतं होम. होम केल्याशिवाय कुठल्या गोष्टी प्राप्त होत नाही. हवन केल्यानंतर म्हणजे घराला शुद्धीकरण होतं, खरं तर घरामध्ये काय काळ पिळीस असेल ते पण निघून जातं.
दादा नगार वाजव र, दादा नगार वाजव र, एकविराईचे देवलाशी मन नाचव र, नाचव र. एकविराईचे देवलाशी मन नाचव र.
दादा नगर वाजवलं, दादा नगर वाजवलं, एकविराईचे देवलाशी मन नाचवलं, एकविराईचे देवलाशी मन नाचवलं.
ही आपल्याला सर्वात आधी आपल्याला गणपतीची पूजा करावी लागते, गणेश पूजन करावं लागतं. त्याच्यासाठी आपण पानाचा विडा आणि विड्याची सुपारी असते, त्याला आपण गणपतीचं प्रतीक म्हणून आपण बाप्पाला आपण विनवणी करतो की आज नवरात्रीचा दसऱ्याचा दसऱ्याचा बोलू शकत नाही, कारण दसमीच्या दिवशी नवमी आलेली आहे आणि त्या नवमीनिमित्त आपण हवन करतो आहे. म्हणून आपण पहिला गणपतीला आवाहन करतो की बाबा हवन चालू आहे, काय चुकत बिकत असेल तर बाबा तूही आम्हाला साक्ष ठेव म्हणून.
आयलो दुरून शी भेटीला, साकड घातील माय माऊलीला, येईन भेटीला दरवर्षाला, येऊन दे बरकत काम धंद्याला.
येईन भेटीला दरवर्षाला, येऊन दे बरकत काम धंद्याला.
आयलो दुरून शी भेटीला, साकड घातील माय माऊलीला, येईन भेटीला दरवर्षाला, येऊन दे बरकत काम धंद्याला. ढम ढम ढमाक वाजव र, ढम ढम ढमाक वाजव र.
एकविराईचे देवलाशी मन नाचवर, एकविराईचे देवलाशी मन नाचवर.
आय माझे खरे वचनाची, आय माझे पहिले मोलाची, आईला गाण्याची आवडी, तिला नाचाची आवडी.
आईला गाण्याची आवडी, तिला नाचाची आवडी.
आई माझे खरे वचनाची, आई माझे पहिले मोलाची, आईला गाण्याची आवडी, तिला नाचाची आवडी. ढम ढम ढमाक वाजव र, ढम ढम ढमाक वाजव र.
एकविराईचे देवलाशी मन नाचवर, एकविराईचे देवलाशी मन नाचवर.
आयच वार हाय अंगामंदी, घेतय फुलांचा वास सुगंधी, भरले संसारी बाया आनंदी, सातू रातीचे संगाती.
भरले संसारी बाया आनंदी, सातू असरातीचे संगाती.
आयच वार हाय अंगामंदी, घेतय फुलांचा वास सुगंधी, भरले संसारी बाया आनंदी, सातू रातीचे संगाती. ढम ढम ढमाक वाजव र, ढम ढम ढमाक वाजव र.
एकविराईचे देवलाशी मन नाचवर, एकविराईचे देवलाशी मन नाचवर.
या या दसऱ्याचे होमाला दौना फुलैला डोंगराला, आईचा मन पानू यो दिला, आईचा गुल्लालो उधळीला.
आईचा मान पानू योधीला, आईचा गुल्लालू उधळीला.
या या दसऱ्याचे होमाला दौना फुलैला डोंगराला, आईचा मन पानू यो दिला, आईचा गुल्लालो उधळीला. ढम ढम ढमक वाजवर, ढम ढम ढमक वाजवर.
एकविराईचे देवलाशी मन नाचवलं. एकविराईचे देवलाशी मन नाचवलं.
दादा नगारा वाजवर, दादा नगारा वाजवर. एकवीरा आईचे देवलाशी मन नाचवर, नाचवर. एकवीरा आईचे देवलाशी मन नाचवर,
एकविराईचे देवलाशी मन नाचवलं.
नाचवर.
एकविराईचे देवलाशी मन नाचवलं.
नाचवर.
उदो उदो बोला आईचा उदो उदो बोला, उदो उदो बोला आईचा उदो उदो बोला.
उदो उदो बोला आईचा उदो उदो बोला, उदो उदो बोला आईचा उदो उदो बोला.
दुरून मी देखिला आई तुझे देवलाचा कल्लसू,
आई तुझे देवलाचा कल्लसू,
पाचू पायरीला येतै दुपारतीचा वासू.
येते दुपारतीचा वासू.
मनानु कैवारू दाटला नि आईचा उदो उदो बोला.
उदो उदो बोला आईचा उदो उदो बोला.
एकई रामाऊली एके चिऱ्यान उपजली,
एके चिऱ्यान उपजली,
सत्वाची साऊली डोंगर कप्पारी बैसली.
डोंगर कप्पारी बैसली.
तिलाच साधू साघा तिला नि आईचा उदो उदो बोला.
उदो उदो बोला
आईचा उदो उदो बोला.
जगदंबा रेणुका दुर्गा काली माय भवानी,
दुर्गा काली माय भवानी.
वाघावर बैसली मलवट सत्वाच लावूनी,
मलवट सत्वाच लावूनी.
नाचून महिषासुर मारिला नि आईचा उदो उदो बोला.
उदो उदो बोला आईचा उदो उदो बोला.
सकालीचे पारा आई तुझे नावाचा गजरू केला,
आई तुझे नावाचा गजरू केला.
देवलाचे दारा दवना चाफ्याचा सुवासू गेला.
दवनाचा ख्याचा सुवासू.